श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बारा ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी तयार झालेला आहे अंगारक योग. ज्यावेळेस मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची. यामुळे काय होईल तर घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजर बाधा जे आहे तर ते संपून जातील. घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. आज दिवसभरामध्ये किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला श्री गणेशाचं आज विधिवत पूजन करायचं आहे. गणेशाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्यानंतर हे तीर्थ जे आहे तर ते मुलांना पिण्यासाठी द्या. दुर्वा, गंध, फुलं, अक्षदा, त्याचबरोबर जास्वंदीचं फूल किंवा गुलाबाचं एखादं फूल हे तुम्हाला आज श्री गणेशाला समर्पित करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर किंवा मग लाडवांचा नैवेद्य किंवा मोदक जे असतात तर त्या मोदकांचा नैवेद्य तुम्ही आज श्री गणेशाला समर्पित करू शकता. तुम्हाला काहीच शक्य नाही आहे करणं तर फक्त साखर जी असते तर ती सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. देव हा फक्त आपल्या भक्तीचा भुकेला असतो. आपण किती श्रद्धेने, किती भक्तीने आपण देवाची पूजा करतो हे महत्त्वाचं असतं. आपल्या मनामध्ये भाव असेल तर आपण फक्त नाव जरी घेतलं तरी आपल्याला त्याचे जे पुण्य आहे तर ते मिळत असतं. तर या सर्व गोष्टी आज करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये आज सकाळ संध्याकाळ तुम्हाला काही स्तोत्रांचं पठण करायचं आहे. दिवसभरामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या वेळेत भेटेल टाईम त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही गणपती अथर्व शीर्षम, गणेश संकटमोचन स्तोत्रम, मारुती स्तोत्रम, कारण आज मंगळवार देखील आहे त्यामुळे हनुमानाची सेवा ही आवर्जून करावी. त्याचबरोबर हनुमान चालीसा ह्या सर्व ज्या स्तोत्र आणि मंत्र आहेत तर त्याचं पठण आवर्जून करा. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे गणपतीचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये आज तुम्हाला दुर्वा आणि एक नारळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. या सर्व साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. या गोष्टी जर आपण केल्या तर याचा आपल्या घरावरती, पतीवरती, मुलांवरती खूप चांगला परिणाम जो आहे तर तो पडत असतो. तर या सर्व गोष्टी करण्याचा आज प्रयत्न करा. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे बघा.
आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला भेटत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल. बघा काय होतं ना, एक व्यक्ती आजारी पडतो की त्यानंतर लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आलेला पैसा आजारपणांमध्येच खर्च होऊन जातो. आपला एखादा छोटासा व्यापार आहे, व्यवसाय आहे आणि त्यामध्ये आपल्याला खूप आपण प्रयत्न करतो, पण तरीही त्या व्यापारात व्यवसायात आपल्याला यश मिळत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये सुद्धा भांडण होत असेल, आई वडील मुलांमध्ये अनेक प्रकारचे जे संबंध आहेत तर ते खराब झालेले असतील, किंवा आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो ना तर तिथे निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रमाणात असतात आणि त्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव हा आपल्या शरीरावरती होतो आणि आपल्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार जे असतात तर ते येत असतात आणि त्यामुळेच आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळेच हे जे काही सर्व दोष आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहे तर ते सर्व दूर व्हावे, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा जे संपूर्ण दोष आहेत तर ते दूर व्हावेत, यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर श्री गणेशाची अखंड कृपा आपल्यावरती होईल. सर्वांनाच माहीतच असेल की श्री गणेश जे आहे तर ते विघ्नहर्ता, बुद्धीचे देवता आहेत. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे आपले सर्व संकटही दूर होतात, कारण आपण त्यांना संकटमोचन या नावाने देखील ओळखत असतो. त्याचबरोबर वर्षातील हा पहिलाच योग असणार आहे. या योगामध्ये जर आपण श्री गणेशाचं पूजन केलं, काही उपाय किंवा काही सेवा जर केल्या तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. तर नक्की तुम्ही ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर आज थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी मुलांच्या डोक्यावरून उतरवून तुम्हाला ती फेकून द्यायची आहे. यामुळे काय होईल तर मुलांमध्ये जी काही सतत तुम्हाला अडचणी जाणवत असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. श्री गणेशाची कृपा आपल्या मुलांवरती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरवून फेकून देऊ शकता. तर नक्की हा पण उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर तुम्हाला ह्या उपायासाठी काय करायचं आहे, संध्याकाळी पाच ते जो सातचा कालावधी असतो, ज्याला आपण गोधुली बेला म्हणजे दिवस आणि रात्र ज्या वेळेमध्ये एकत्र येते त्याला गोधुली बेला म्हटलं जातं, त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. किंवा मग जर तुम्हाला नाहीच या वेळेमध्ये शक्य तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आज चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती रात्री नऊ वाजता असणार आहे, त्यामुळे नऊ नंतर तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. संध्याकाळी तुम्ही ज्या वेळेमध्ये हा उपाय करणार आहात त्या वेळेमध्ये देवघरामध्ये एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजात सुद्धा हा दिवा लावायचा आहे एक. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती घरामध्ये छान व्यवस्थितपणे त्याचा सुगंध दरवळला पाहिजे अशा पद्धतीने लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर आपलं देवघर ज्या ठिकाणी असतं ना तर त्याच ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटला संपूर्णपणे हळद जी असते तर ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. संपूर्ण प्लेटला ती पेस्ट लावून घ्यायची आहे. पाच मिनिट हळद सुकेपर्यंत ती प्लेट तशीच ठेवायची आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड अक्षदा असतात बघा. त्याचबरोबर थोडेसे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ असेल तर ती घ्या किंवा अख्खे सकट मूग असेल तर ते घ्या. अशा प्रकारे पाच धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. तांदूळ घेऊ शकता, मूग घेऊ शकता, गहू घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, ज्वारी घेऊ शकता. जे कोणते पाच धान्य तुमच्याकडे असेल तर ती पाच धान्य तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ती धान्य ठेवायचे आहे. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही घेऊ शकता, फक्त तुटलेला फुटलेला किंवा खराब झालेला असा दिवा चुकूनही घेऊ नका. दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल असेल तर ते टाका किंवा जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर ते घातलं तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. या दिव्यामध्ये अकरा तांदळाचे दाणे आणि एक लवंग टाकायची आहे. अख्खी सगट लवंग असावी, तुटलेली फुटलेली नसावी, फुलवाली लवंग असावी. अशा पद्धतीने ह्या दोन वस्तू त्या दिव्यात टाकायच्या आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला श्री गणेशाचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर हा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला एकशे एकवीस वेळेस पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र आहे तर तो एकशे एकवीस वेळेस तुम्हाला आज घरामध्ये म्हणायचा आहे. आणि त्यानंतर दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य निर्मला टाकून द्यायचं. जी खाली पाच धान्य आपण ठेवलेली आहेत ना, तर ती धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा जो आहे तर तो अशाच पद्धतीने तुमच्या घरातील जो ईशान्य कोपरा असतो बघा, तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जर तुम्हाला लावणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. त्यासमोरसुद्धा तुम्ही बसून सेवा करू शकतात किंवा मग देवघरासमोरसुद्धा तुम्ही बसून ह्या जे सेवा सांगितलेली आहे ती करू शकतात. पण आज ही सेवा आपल्या घरामध्ये आवर्जून करा, खूप चांगला फायदा तुम्हाला याचा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.